तुम्ही शिवानी आणि तुम्ही दोघी जणी इथे या सासूसून स्पेशल टूरवर आलायत आणि बाली सारख्या सुंदर ठिकाणी तुम्हाला काय वाटतंय आता?
छान वाटतंय, खूप मस्त वाटतंय आणि ही आमची पहिलीच दोघींचीच अशी ट्रिप आहे लग्नानंतर. सो खरं तर आम्ही सासू सून होऊन आता आम्हाला <laughs> लग्नानंतर 3-3.5 वर्ष झालेली आहेत, पण आमचं नातं मैत्रिणीचंच आहे आणि मी बघते आजूबाजूला केसरीनी अशा अनेक मैत्रिणींना एकत्र आणलेलं आहे आणि सासू सून स्पेशल ह्या टूरमध्ये असं पण दिसतंय की मैत्री वाढतीये या नात्यातली आणि त्यामुळे आजूबाजूला पण मला बघून खूप छान वाटतंय.
मृणाल, तू?
शिवानी गेली 3 वर्ष इतकी बिझी होती, तुला शिकवीन चांगलाच धडा. मला भीती वाटत होती मला धडा शिकवते का काय. त्यामुळे ही ट्रिप आमच्यासाठी खूप आवश्यक होती. दोघी मिळून आपलं आयुष्य, आम्हाला आता इथून पुढचं आयुष्य एकत्र काढायचं आहे, त्यामुळे एकत्र कसं छान राहू शकू यासाठी जे बॉन्डिंग होणं आवश्यक आहे ते बॉन्डिंग या ट्रिपवर नक्की झालं.